वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल कराल तर खबरदार, डी. टी. आंबेगावे. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या लातूर जिल्हा पदाधिकाऱ्यांची नुकतीच बैठक पार पडली आहे. या बैठकीसाठी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष डी. टी. आंबेगावे, राज्य महिला उपाध्यक्षा डॉक्टर सुधाताई कांबळे, मराठवाडा अध्यक्ष विष्णू आष्टीकर, लातूर जिल्हा अध्यक्ष लहुकुमार शिंदे, जिल्हा महिला अध्यक्ष वैशालीताई पाटील, जिल्हा समन्वयक सुनील बरुरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष सोनवणे, जिल्हा संघटक संजय राजोळे, जिल्हा उपाध्यक्ष महादेव पोलदासे, संघाचे पदाधिकारी नितीन हाडे, सौ मेघा पाटील, प्रतीक्षा पिटले, निकिता पिटलवार, सूरज मध्यवाड, विवेक मुळजे, फेरोज मुजावार, एजाज पठाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संघाचे संस्थापक अध्यक्ष डी. टी. आंबेगावे म्हणाले की, पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल होऊ देणार नाही. पत्रकारावर कोणी खोटे गुन्हे दाखल करत असाल तर खबरदार असा इशारा दिला आहे. तसेच पत्रकारांसंदर्भात विनाकारण कोणी अपशब्द उच्चाराल तर खबरदार अशी धमकी किंवा देत असेल तर कदापि त्यांना माफ केले जाणार नाही असा विश्वास त्यांनी दिला. महिला राज्याध्यक्षा डॉक्टर सुधाताई कांबळे यांनी महाराष्ट्रातील महिला पत्रकारांसोबत मोठ्या प्रमाणावर जोडणार असल्याचे सांगितले. मराठवाडा अध्यक्ष विष्णू आष्टीकर यांनी लोकशाहीचा चौथा स्तंभ जिवंत ठेवण्याची जबाबदारी पत्रकारांची असल्याने सर्व पत्रकारांनी एकत्र येण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन यावेळी केले. जिल्हा अध्यक्ष लहुकुमार शिंदे यांनी प्रस्ताविकात संघटनेच्या कार्याची उज्ज्वल परंपरा सांगून लातूर जिल्हा कार्यकारिणी उत्कृष्ट कार्य करीत असून असेच कार्य कायम करणार असल्याचे सांगितले. जिल्हा महिला अध्यक्षा वैशालीताई पाटील, जिल्हा समन्वयक सुनील बरुरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष सोनवणे यांनी आठवड्यातून एक दिवस लातूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुका कार्यकारिणीला भेट देऊन संघटना वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे एकमताने ठराव मंजूर केला आहे. यावेळी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ लातूर जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. RHTC news network, Latur.